जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
उबाठाचे नेते म्हणजे उद्धव ठाकरे यांची आताच प्रेस या ठिकाणी झाली आणि ते बेछूट आरोप ज्या पद्धतीने खालच्या भाषेत ते बोलत होते, खरं म्हणजे मला त्यांना सल्ला कोण देतं सगळं बोलण्याचा हाच प्रश्न मला पडलेला आहे. मद्रास हायकोर्टाचे जज माननीय स्वामीनाथन यांनी परवा एका मंदिराच्या विषयावर निर्णय दिला आणि त्या निर्णय दिल्यामुळे DMK असेल, गांधी परिवार असेल, त्या ठिकाणी अखिलेश यादव असतील, म्हणजे या लोकांच्या भावना दुखावल्यात आणि त्यांनी एक महाभियोग त्या ठिकाणी पार्लमेंटमध्ये दाखल केला. त्यात उद्धव ठाकरे यांचे जे सगळे खासदार आहेत त्यांनी सुद्धा सह्या केलेल्या आहेत आणि आज बोलताना त्यांनी खूप तारे तोडलेत. त्यात त्यांनी अमित भाईंनी माझं नाव का घेतलं, त्यांना लाज वाटली पाहिजे, ते एक अनाकोंडा आहेत, अनेक असे वेडेवाकडे शब्द त्यांच्यासाठी वापरलेत की जे अपेक्षितही नव्हते. मला उद्धवजींना एक प्रश्न विचारायचा आहे. मद्रास हायकोर्टाने, मदुराई हायकोर्टाने त्याच्या बेंचने हा एक निर्णय दिला, तो मंदिराच्या बाजूने दिला. आता मंदिराच्या बाजूने निर्णय दिला तर मी DMK दुखावलं, गांधी परिवार दुखावला हे समजू शकतो, अखिलेश यादवही समजू शकतो, पण आपल्या उबाठाला काय झालं असं की त्यांनी त्या विरोधामध्ये त्या ठिकाणी सह्या सुद्धा केल्यात. महाभियोगाच्या विरोधाच्या संदर्भामध्ये त्यांनी लोकसभेचे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे तो दिला आणि त्या सगळ्यांवर उबाठाच्या सगळ्या खासदारांच्या सह्या त्या ठिकाणी आहेत. आणि मला कळत नाही, त्या जजवर त्यांनी आरोप केले की हा ब्राह्मण आहे, हा मंदिराच्या बाजूने निर्णय देतोय, हा हिंदुत्ववादी आहे आणि अशा पत्रावर आपण सुद्धा सह्या केलेल्या आहेत. मला वाटतं त्यावेळेला आपल्याला थोडीशी वाटत नाही का, जनामनाची सुद्धा आपल्याला वाटत नाही का? आपण आमच्या नेत्याची लाज काढतायत, शरम काढतायत, त्यांना अनाकोंडा म्हणतायत. आणि म्हणून माझा प्रश्न असा आहे की स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपण त्यांचे चिरंजीव आहात आणि आपण अशा पद्धतीने हिंदुत्वाच्या बाजूने, मंदिराच्या बाजूने निर्णय देणाऱ्या जजवर महाभियोग आणतायत, त्याच्यावर सह्या करतात, त्याला काढून टाका म्हणतायत, तर ही आपली कुठली राजनीती आहे? आपण कुणाचा सल्ला घेऊन सगळं बोलतात?
तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी अनाकोंडा म्हणताय, ते सगळे गिळायला चाललेले आहेत. उद्धवजी, आपण आपली परिस्थिती जरा तपासून बघा, एकदा आत्मचिंतन करा, आपण काय होतो आणि कुठे गेलेलो आहोत. 20 आमदार फक्त आपले आहेत 288 पैकी. विरोधी पक्षनेता सुद्धा आपला होऊ शकत नाहीये. तो होत असताना आपल्यामध्येच मारामारी चालली आहे घरातल्या घरात एका पक्षामध्ये 20 जणांमध्ये, आणि तुम्ही वाटेल तसे बरळ आमच्या त्या ठिकाणी करतात. तर मला असं वाटतं की आपण या ठिकाणी आत्मचिंतन केलं पाहिजे. एकांतात बसून आपण खरंच आत्मचिंतन करा आणि आपल्याला या सगळ्या बोलण्यासाठी जे सल्ले देत आहेत त्यांचा सल्ला आपण घेऊ नका. आणि तर जे आहे 20 मागे पुढे ते दिसणार नाही. येणाऱ्या महापालिकेमध्ये आपण निर्णय बघा, नगरपालिकेमध्ये बघा आपली स्थिती या राज्यामध्ये काय झालेली आहे. आपण देवेंद्रजींना सुद्धा काय होतास तू, काय झालास तू, हे स्वतःसाठी आपण बघा. एकदा आरशामध्ये आपण बघा की आपण काय होतात आणि आपण आता काय झालेलं आहात. अडीच वर्ष आपण राज्याचे मुख्यमंत्री होतात. किती दिवस आपण असेंब्लीमध्ये आलात, किती दिवस मंत्रालयामध्ये आलात, काहीच केलं नाही आपण. हे म्हणतात भ्रष्टाचारावर पांघरून देवेंद्रजी घालतायत. आपल्या काळामध्ये काय झालं, कोरोनामध्ये लोक मरत असताना आपण कशा कशामध्ये त्या ठिकाणी काय काय खाल्लं, मी काही बोलत नाही जास्त. आणि म्हणून मला वाटतं इथे सुद्धा फक्त नागपूरला टिकली लावायचं काम केलंय. 7 दिवसाचं अधिवेशन, 8 दिवसाचं अधिवेशन, त्या ठिकाणी फक्त एक दिवस या ठिकाणी आलेत आणि बस प्रेस घेतली, बेछूट वक्तव्य करायचं, बेताल बोलायचं आणि इथून निघून जायचं. या व्यतिरिक्त आपण काय केलेलं आहे? आणि म्हणून तुम्ही आम्हाला या गोष्टी शिकवू नका. जनता आमच्या बाजूने, पूर्ण महाराष्ट्र आमच्या बाजूने, संपूर्ण देश मोदींच्या भाजपच्या पाठीशी आहे, महायुतीच्या बाजूने आहे. आणि म्हणून आता फक्त आपल्याला बोल बच्चनगिरी केल्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही. आणि म्हणून मला वाटतं आपण बोलताना जरा आमच्या नेत्याच्या बाबतीमध्ये थोडा सांभाळूनच बोललं पाहिजे. मला असा मित्रत्वाचा, आपुलकीचा सल्ला माझा आपल्याला आहे. मला वाटतं मुंगेरीलाल की हसीन सपने आपण बघितले असतील. आता त्यांना काय, आता त्यांचं तर कुठे काही राहिलेलं नाही. आता आमच्यामध्ये भांडण लावायचे, काहीतरी कपोलकल्पित गोष्टी सांगायच्या, 22 इकडे जाणार आहे, 20 जाणार आहे, कोणी कुठे जाणार नाही. आम्ही आमच्या आमच्या जागी सगळे स्थिर आहोत. कोणी कुठे जाणार नाही, कोणी कोणाला घेणार नाही. आणि म्हणून आता विषय फक्त डायव्हर्ट करायचा, आपला जो काही विषय राहिलेला नाही. निवडणुका समोर आहेत. मी सांगतो, महापालिकेमध्ये त्यांनी एखादी महापालिका जिंकून दाखवावी, एखादी महापालिका जिंकून दाखवावी. आणि म्हणून आता काही शिल्लक राहिलं असताना असे बेछूट आरोप करायचे, काही बेताल बोलायचं, हे त्यांचा आता धंदा झालेला, सवय झालेली आहे. मी ते सांगितलं, त्यांनी एखादी महापालिका घेऊन दाखवावी. मुंबई आहे, मी मागे सांगितलं, मुंबई आहे, पुणे आहे, ठाणे आहे, नाशिक आहे, नागपूर आहे, एखादी महापालिका घेऊन दाखवावी ना त्यांनी, आणि मग बोलावं. जनता त्यांच्यासोबत नाही, मतदार त्यांच्यासोबत नाही.
विधानसभेमध्ये आपल्याला या ठिकाणी दिसलेलं आहे. देशामधले चित्र आपण बिहारमध्ये बघितलेलं आहे. ऐतिहासिक निर्णय सगळीकडे लागत आहेत आणि त्यामुळे आता सगळे अस्वस्थ झालेले आहेत. आणि म्हणून तोंडामध्ये येईल तसं बोलायचं, वरिष्ठ नेत्याबद्दल काहीही बोलायचं. खरं म्हणजे आपली पात्रता नसताना आपण कोणाबद्दल कोणाची लाज काढतोय, कोणाची शरम काढतोय, हे मला वाटतं त्यांना कळायला पाहिजे. म्हणून त्यांनी मला असं वाटतं की आता आत्मपरीक्षणच केलं पाहिजे आणि जे सल्ले आपल्याला असं बोलण्याचं देत आहेत त्यांना त्याच्यापासून जरा दूर राहा असा माझा त्यांना सल्ला आहे. नाही, विरोधी पक्ष नेतेपदावरून खरं म्हणजे दोन्ही तिन्ही पार्टीमध्ये भानगडी आहेत. आधी तर दोन्ही तिन्ही पार्टीमध्ये भानगडी आहेत. काँग्रेसमध्ये भानगडी आहेत, ते म्हणता आमचा, उबाठा म्हणता आमचं, Sharadpawar गट म्हणतो आमचं. पण त्यापेक्षाही एकाच पार्टीमध्ये सुद्धा कुठे एकमत आहे. आज उबाठामध्ये सुद्धा नाव भास्कर जाधवांचं सांगायचं आणि दुसरं नाव पुढे करायचं, जे खरं करायचं ते ठाकरेंचं करायचं. म्हणजे त्या ठिकाणी सुद्धा यांच्यामध्ये एकमत नाही. कुठे एकमत आहे? अहो सर, जागा बसण्यावरून सुद्धा यांच्यामध्ये किती मारामाऱ्या चाललेल्या आहेत. कोण या खुर्चीवर बसेल तर एकूण इनमिन 50 जण पण नाही त्या ठिकाणी, पण त्या 50 जणांमध्ये सुद्धा खुर्चीवर बसण्यावरून, सीट घेण्यावरून यांच्यामध्ये भानगडी चाललेल्या आहेत. आम्ही दररोज बघतोय. आणि म्हणून यांच्यामध्ये कुठेही एकमत नाहीये. तिघांमध्ये तर नाहीच आहे, पण एका पक्षात सुद्धा भास्कर जाधवांना करायचं, छोट्या ठाकरेंना करायचं, प्रिन्सना करायचं, यावर सुद्धा वाद चाललेले आहेत. नाही, मला वाटतं काय कोटी करत राहतात. जयंत पाटलांचा स्वभाव आहे, त्याच्याबद्दल काही त्यांनी म्हटल्याने काही फरक पडत नाही. हे आता आमचे 137 आमदार आलेत, Shivsena दुसऱ्या नंबरवर आहे. आधी सुद्धा आमचे इतके आमदार असताना सुद्धा आम्ही माननीय शिंदे साहेबांना मुख्यमंत्री केलं, हे आपण बघितलेलं आहे. त्यामुळे आमच्यामध्ये एक नंबर कोण झालं, दोन नंबर आला, याला काही महत्व नाहीये, अजिबात महत्व नाही. त्या बाबतीत शिंदे साहेबांच्या मनामध्ये कुठलाही संदेह नाहीये. पण कुठून तरी भानगडी लावायच्या, काहीतरी यांच्या मनामध्ये द्वेष पसरायचा आणि म्हणून सगळे प्रयोग चाललेले आहेत. पण जयंत पाटलांचा स्वभाव तसा कॉमेडीज आहे, त्यामुळे त्यांना काही फार कोणी आम्ही सिरियस घेत नाही.
किरण रिजिजू हे गोमांस खातात आणि त्यामुळे अमित शहा यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये.
हा, कुठे कुठे का नाशिकला म्हणा ना, मला नागपूरला का मुंबईला का नाशिकला? हा, नाशिकला जलशुद्धीकरण करण्यासाठी STP plan जो आहे, STP प्लॅनसाठी आहे. कारण खरंच आपण बघितलं की गोदावरी ही नदी इतकी पवित्र आहे, पण या ठिकाणी आपण बघतायत या ठिकाणी येणारं पाणी जे आहे ते सगळं गटरगंगेचं पाणी आहे, सांडपाणी आहे, शौचालयाचं पाणी येतं. आणि म्हणून अनेक दिवसापासून सगळ्या साधू संत महंत आणि नाशिकरांचं म्हणणं होतं की या ठिकाणी हे पाणी, अस्वच्छ पाणी हे नदीमध्ये जाताच कामा नये. आता कुंभमेळा आपल्या समोर आहे आणि म्हणून त्या ठिकाणी STP प्लॅनच्या संदर्भामध्ये जवळपास 50-1600 कोटी रुपयाचं टेंडर हे देण्यात आलेलं आहे. त्याचं काम अतिशय वेगाने सुरू आहे आणि म्हणून काही लहान मोठी मिळून 200-250 झाडं ही त्या ठिकाणी अडसर होती आणि ती आम्ही परवानगी घेऊन गेल्या अनेक दिवसापासून, महिनाभरात 2 दिवसात त्याची परवानगी घेतलेली आहे रितसर नियमानुसार आणि ती त्या ठिकाणी काढलेली आहेत. आणि म्हणून आता नाशिकचं पाणी सगळं अशुद्ध ठेवायचं का का या ठिकाणी झाडं, हा दोघांचा प्रश्न आहेच. पण त्यापेक्षाही मी अधिक सांगेल की आता साधुग्राममधली झाडं आम्ही काही त्या ठिकाणी काढतोय, ती मुळासकट काढतोय, दुसऱ्या बाजूला लावतोय. आम्ही आता परवा सांगितलं, मी 4 दिवस झाले मी सांगतोय की आता आम्ही 15,000 झाडं, अतिशय 15-20 फुटाची झाडं ही नाशिकमध्ये आणून लावतो. नाशिककरांचं समाधान होईल, सगळ्या साधू संतांचं समाधान होईल, सगळ्या संघटनांचं समाधान होईल असं काम आम्ही त्या ठिकाणी करतोय. कोणी त्यात नाराज होणार नाही आणि आम्ही निसर्गाचं संतुलन कुठेही बिघडू देणार नाही. आता 200-300, 400 झाडं जात असतील समजा दुर्दैवाने, आणि त्यात जर 15,000 तुम्ही म्हणतो 20,000, आता मी सांगितलं जिथे जागा असतील त्या सगळ्या रिझर्व्ह करा, तिथे खड्डे करायला सुरुवात करा. सोमवारी अधिवेशन संपलं की मी नाशिकला जातोय आणि त्या ठिकाणी झाडं लावायला सुरुवात करतोय. ती झाडं बघून जर नाशिककरांचं समाधान झालं नाही, सगळ्या विविध संघटनांचं संस्थांचं समाधान झालं नाही, तर मग तुम्ही आम्हाला म्हणा. आणि तोपर्यंत मी सांगितलं की तपोवनातल्या एकाही झाडाला हात लावू नका, आधी आम्ही झाडं लावू 15,000 आणि त्यानंतर तपोवनाच्या झाडाला आम्ही त्या ठिकाणी हात लावू. पण STP plan होणं हे नाशिककरांसाठी, त्यांच्या तब्येतीसाठी, आरोग्यासाठी अतिशय आवश्यक आहे. नदीच्या पावित्र्यासाठी सुद्धा अतिशय आवश्यक आहे. आणि त्याचं सगळ्या गावातलं घाण पाणी, सगळं गटरचं, शौचालयाचं, मलमूत्र सगळं त्या ठिकाणी गोदावरी नदीमध्ये जात आहे आणि हजारो लोक रोज त्या ठिकाणी स्नान करायला त्या पवित्र नदीमध्ये येत आहेत. <clears throat> आणि म्हणून या ठिकाणी STP प्लॅनाला प्रायोरिटीज आहे. जी झाडं तुटली त्या बदल्यामध्ये सुद्धा हजारो झाडं आम्ही नाशिकमध्ये लावणार आहोत.